नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. सध्या आपण पाहतोय दिवाळी विशेष दिवाळीच्या काही निवडक फराळाच्या रेसिपीज. याआधी आपण दूध पोहे चिवडा पाहिला होता, आज आपण पाहतोय मका पोहे चिवडा. चिवड्यासाठी आवश्यक असणारा चिवडा मसाला देखील आपण आज घरीच तयार करणार आहोत. आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे जर का तुम्ही हा चिवडा केलात ना तर तुमचाही चिवडा कुरकुरीतच होईल, अजिबात नरम पडणार नाही. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. करायला अतिशय सोपा कुरकुरीत मका पोहे चिवडा. चटपटीत चटकदार खमंग मका पोहे चिवडा करण्यासाठी प्रथम आपल्याला चिवड्याचा मसाला तयार करावा लागणार आहे. तो कसा करायचा ते प्रथम आपण पाहूया. त्यासाठी हे पहा, एका बोलमध्ये आपल्याला 1 टीस्पून मीठ, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून जिरे पावडर, 1 टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, 1 टीस्पून आमचूर पावडर, अर्धा टीस्पून हळद आणि 1 टीस्पून साखर हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घ्यायचे आणि मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला याची बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची. चिवडा तयार करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जरी आपण बारीक मीठ वापरत असलो ना तर ते बारीक मीठ सुद्धा आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं, म्हणजे त्याची पावडर तयार करून घ्यायची. जर आपण आहे तशा बारीक मिठाचा वापर केला तर मीठ तळाशी खाली जाऊन बसतं, चिवड्यामध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही. हे पहा, आपली पावडर तयार झाली आहे, म्हणजेच आपला चिवड्याचा मसाला तयार झालेला आहे. आता आपण मका पोहे चिवडा तयार करण्यासाठी आणखीन काय काय साहित्य लागतंय ते पाहूया. पाव किलो मका पोहे, 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, 1 वाटी कढीपत्ता, 10-12 तिखट हिरव्या मिरच्यांचे तुकडे, आपण तयार केलेला चिवडा मसाला आणि तळण्यासाठी तेल. आता आपण प्रत्यक्ष मका पोहे चिवडा करायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि तेल आपल्याला अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की हे पहा, अशा प्रकारच्या झाऱ्यामध्ये आपल्याला मूठभर मका पोहे घालायचे. लक्षात ठेवा, आपल्याला फक्त मूठभरच मका पोहे घालायचे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि हे पहा, अशा प्रकारे पोहे उमलू लागले ना की ते तेलामध्ये सोडायचे आणि मोठ्या आचेवर झाऱ्याच्या साहाय्यानं एकसारखे उमलेपर्यंत हलवत राहायचे. लक्षात ठेवा, पोहे तळायला घेण्या अगोदर आपलं तेल अगदी कडकडीत गरम असायला हवं. पोहे तेलामध्ये सोडल्यानंतर ते सरकन वर यायला हवेत. जर तुम्ही मंद आचेवर किंवा कमी गरम असलेल्या तेलामध्ये हे पोहे तळायला गेलात ना तर आपले पोहे व्यवस्थित फुलणार नाही आणि मग चिवडा खाताना कचकच लागेल. आपला मूठभर मका पोह्यांचा घाणा तळून झालेला आहे. आता आपण तो एका परातीमध्ये काढून घेऊया आणि इथून पुढील सर्व मका पोहे आपल्याला अशा पद्धतीनेच तळून घ्यायचे आहेत. पुन्हा पुन्हा सांगतोय, पोहे तळून घेताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. मोठ्या आचेवरच आपल्याला हे पोहे तळून घ्यायचे आहेत. पोहे तेलामध्ये सोडल्या सोडल्या ते अगदी सरकन वर यायला हवेत, इतपत तेल गरम असायला हवं. अशा पद्धतीनं पोहे तळले तरच ते पूर्णपणे उमलतील आणि आपला चिवडा कुरकुरीत खुसखुशीत होईल, अन्यथा दातांना चिकटेल.
हे पहा, आपले सगळे पाव किलो मका पोहे तळून झालेले आहेत. आता आपण जो चिवडा मसाला तयार करून ठेवलाय ना, तो थोडा थोडा चिवडा मसाला आपल्याला या पोह्यांवर घालायचा आहे आणि मिक्स करत राहायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला एकदम सगळा मसाला घालायचा नाही आहे, तर थोडा थोडा मसाला घालायचा आहे आणि पोह्यांमध्ये मिक्स करत राहायचं आहे. आपण मसाल्यामध्ये हळदीचा वापर केला आहे, त्यामुळे पोहे गरम असतानाच आपल्याला हा मसाला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, अन्यथा आपल्याला हळदीचा कच्चा वास येईल. आपले पोहे आता खूप गरम नाही आहेत, हाताला चटका बसणार नाही इतपत ते कोमट आहेत. हाताने पोह्यांमध्ये मसाला मिक्स करत असताना जर तुम्हाला पोहे गरम लागत असतील किंवा मिरची पावडरची जळजळ होत असेल ना, तर 2 मोठे चमचे घ्यायचे आणि 2 मोठ्या चमच्यांच्या साहाय्यानं हा मसाला या तळलेल्या पोह्यांमध्ये आपल्याला खालीवर करत एकसारखा मिक्स करून घ्यायचा. परंतु चमच्याऐवजी हाताने सर्व मसाला अगदी व्यवस्थित मिक्स होतो. हे पहा, आपला सर्व मसाला पोह्यांमध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण चिवड्यासाठी लागणारे इतर जिन्नस तळून घेऊया. त्यासाठी गरम कढईमध्ये हे पहा आपल्याला अशा पद्धतीनं झारा धरायचा आहे आणि त्यामध्ये 1 वाटी शेंगदाणे घालायचे आणि हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर खालीवर करत करत खमंग खरपूस तळून घ्यायचे. हे पहा, आपल्या शेंगदाण्यांचा रंग पूर्णपणे बदलला आणि त्यांना तडे देखील गेले. याचा अर्थ आपले शेंगदाणे खमंग खरपूस तळले गेलेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया आणि मसाला पसरवून घेतलेल्या पोह्यांवर घालूया. शेंगदाणे पसरवून घेतल्यानंतर लगेचच आता आपल्याला सुक्या खोबऱ्याचे काप जसे शेंगदाणे तळून घेतले ना त्याच पद्धतीनं तळून घ्यायचे. खोबरं तळून घेताना एक काळजी घ्या, खोबरं लगेचच तळलं जातं, त्याचा लगेचच रंग बदलतो आणि ते करपतं. म्हणून खोबरं तळताना तेल जर खूप गरम असेल ना तर गॅस बंद केला तरी सुद्धा चालणार आहे. आहे तेवढ्या गरम तेलामध्ये खोबरं अगदी सहज तळून होतं. खोबरं तळताना अगदी हलक्या रंगावर तळून घ्यायचे, कारण खोबरं काढून घेतल्यानंतर सुद्धा त्याची तळण्याची प्रक्रिया चालू असते, त्यामुळे थंड होईपर्यंत त्याचा रंग आणखी डार्क होत जातो. परंतु खोबरं कच्चंही राहता कामा नये आणि करपताही कामा नये. आपलं खोबरं देखील खमंग खरपूस तळलं गेलेलं आहे. आता ते सुद्धा आपण पोह्यांवर पसरवून घ्यायचं आहे. आता आपण लगेचच काजू तळायला घेऊया. काजू देखील आपल्याला मंद आचेवर अगदी 2-3 मिनिटंच तळून घ्यायचे. खोबऱ्याच्या स्लाइसप्रमाणे काजू देखील लगेच डार्क होतात, म्हणून आपल्याला काजूसुद्धा अगदी काळजीपूर्वक तळून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले काजू तळून झालेले आहेत. आता ते सुद्धा आपण पोह्यांवर काढून घेऊया. काजूनंतर आपल्याला मनुके तळून घ्यायचे. मनुके सुद्धा आपल्याला मंद आचेवरच तळून घ्यायचे. ते पहा, मनुके तळत आले की ते द्राक्षांप्रमाणे टम्म फुगतात. मनुके टम्म फुगलेले आहेत. आता आपण ते सुद्धा काढून घेऊया आणि पोह्यांवर पसरवून घेऊया. चिवड्यासाठी लागणारे सगळे जिन्नस तळून झालेले आहेत. आता आपल्याला फक्त चिवड्याला फोडणी द्यायची राहिली आहे, ती आपण देऊन घेऊया. त्यासाठी आपल्याला कढईमध्ये हे जास्तीचं तेल उरलं ना ते काढून घ्यायचं आहे आणि कढईमध्ये आपल्याला फक्त फोडणीला पुरेल इतपतच तेल ठेवायचं आहे. हे पहा, कढईमध्ये मी अर्धी वाटी कडकडीत गरम तेल ठेवलं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेल्या तिखट हिरव्या मिरच्या घालायच्या. तिखट हिरव्या मिरच्या घातल्या की गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता अगदी कडकडीत तळला गेला म्हणजे कुरकुरीत झाला की मध्यभागी अशा प्रकारे जागा करायची आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हिंग घालायचा आहे. आता सर्व जिन्नस आपल्याला मंद आचेवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. ही गरमागरम फोडणी आता आपल्याला पोह्यांवर घालायची आहे. पोह्यांवर फोडणी घातल्यानंतर आपल्याला ही फोडणी 5 मिनिटं पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि थंड झाल्यानंतर हे पहा, हाताच्या साहाय्यानं आपल्याला आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. याआधी आपण फक्त चिवड्याचा मसाला मिक्स करून घेतला होता. आता आपण शेंगदाणे, खोबरं, काजू, मिरची, कढीपत्ता हे सर्व जिन्नस मिक्स करतोय. पोह्यांमध्ये आपले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता हे सर्व जिन्नस म्हणजे हा चिवडा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. जवळजवळ अर्धा तास आपल्याला हा चिवडा थंड करून घ्यायचा आहे. चिवडा पूर्णपणे थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव वाटी पिठी साखर घालायची आहे, परंतु ही पिठी साखर आपल्याला एकदम घालायची नाही आहे. तर मसाला जसा आपण थोडा थोडा घातला आणि मिक्स केला ना, तसं तसं आपल्याला पिठी साखर थोडी थोडी घालायची आणि मिक्स करत राहायची आहे. एक गोष्ट मात्र आवर्जून लक्षात ठेवा, चिवडा पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पिठी साखर घालायची, अन्यथा आपल्या चिवड्याचा रंग बदलेल, चव बदलेल, शिवाय आपला चिवडा साखरेला पाणी सुटून नरम पडेल. चिवड्यामध्ये पिठी साखर अगदी व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता हा चिवडा आपल्याला एखाद्या स्वच्छ सुती कापडावर, न्यूजपेपरवर किंवा टिश्यू पेपरवर पसरवून ठेवायचा आहे. कमीत कमी 2 तास आपल्याला हा चिवडा पसरवून ठेवायचा आहे, त्यामुळे त्यातील सगळं अतिरिक्त तेल शोषलं जाईल. तेल पूर्णपणे शोषल्यानंतर हा चिवडा आपल्याला एखाद्या हवाबंद डब्यामध्ये अथवा बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. याआधी देखील आपण पारंपरिक पद्धतीचे अनारसे, पारंपरिक पद्धतीची चकलीची भाजणी, पारंपरिक पद्धतीची कडबोळीची भाजणी, पारंपरिक पद्धतीची चकली, कडबोळी, खारीसारखी खुसखुशीत करंजी, दूध पोहे चिवडा आणि खुसखुशीत शंकरपाळी या रेसिपी पाहिलेल्या आहेत. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, त्या जरूर पहा. तुम्ही सुद्धा या दिवाळीमध्ये अशा प्रकारे खमंग, कुरकुरीत, चटपटीत, चटकदार मका पोहे चिवडा करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना गृहविष्णू किचनतर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली.